ही मूर्ती बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. आपण जर तुळजाभवानी मंदिरातील मूर्ती पाहिली तर ती देखील महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. ती आता तुटलेलं आहे, भग्न आहे. आता आपण yamai devi मंदिराकडे जाताना एका वळणावरती एक बारव आहे आणि या बारवाच्या जर आसपास आणि बारवावर पाहिलं तर आपल्याला देवकोष्ठ किंवा मंदिराच्या वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला वापरलेल्या दिसत आहेत. या इथलं एक वैशिष्ट्य जर पाहिलं तर हे वैशिष्ट्य म्हणजे हा असलेला जो दगड आहे, छोट्या छोट्या शिखरांनी तयार झालेला दगड, हा शिखराचा भाग असावा. पण याचं वैशिष्ट्य काय आहे तर या ठिकाणी जर वाजवलं आपण तर इतर दगडाला नॉर्मल वाजतं, परंतु याच्यावर जर वाजवलं तर ह्याला घंटी वाजल्यासारखा आवाज येतो. तो कसा आहे या ठिकाणी पाहूया. या दगडावर जर वाजवलं तर असा आवाज येतो आणि दुसऱ्या दगडांना वाजवलं तर असा आवाज येतो. तुम्हाला मी आणखी व्यवस्थित ऐकवून दाखवतो. या वरच्या घडवलेल्या दगडाच्या जर आपण खाली पाहिलं म-, आतमध्ये देवकोष्टकामध्ये किंवा गाभारा म्हणून आपण याला तात्पुरतं हे मंदिर समजून, तर याच्या आतमध्ये आहे गणेशाची एक उत्तम अशी मूर्ती आहे, ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. जर या भागावर आपण पाहिलं तर या ठिकाणी जी छोटी छोटी शिखरं आहेत त्या दोन शिखरांच्या मध्ये जे आपण पाहतो छोट्या मूर्ती, त्या ॲक्च्युली आहेत व्यालाच्या खाली वेगळ्या प्राण्याचं हे आहे धड, आणि शरीर पाहिलं, शिर पाहिलं तर शिर वेगळं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो शिर वेगळ्या प्राण्यांचं वाटतंय आणि धड वेगळ्या प्राण्याचं वाटतंय. आपण जे आत्ता व्हिडिओ पाहिले आहेत ते कुंडाचं नाव आहे पापनाशी कुंड. फक्त एक कुंडच नाही तर या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण अशा दोन गोष्टी आहेत. त्यातल्या पहिल्या सांगतो. आपण जर वर म्हण पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या मूर्ती आहेत. त्या मूर्ती कोणत्या आहेत हे या ठिकाणी आपण पाहूयात. ही मूर्ती आहे ती म्हणजे गणेशाची आहे, थोडीशी भग्न मूर्ती आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो.
आणि याच्यानंतर जर इकडं माझ्या पाठीमागे या तुम्ही, तर इथं जर आपण पाहिलं तर ही मूर्ती कशाची असावी हे सहज लक्षात येत नाही, परंतु हा सर्प असावा हे लक्षात येतंय. आणि या ठिकाणी त्याच्याच बाजूची जी मूर्ती आपण पाहतोय ही मूर्ती आपण पाहिली तर ही मूर्ती सहजासहजी लक्षात येणार नाही, परंतु ही मूर्ती आहे उमा महेश्वराची मूर्ती. उमा महेश्वराची मूर्ती का, तर या हातात असलेलं सर्प सर्प आणि या हातात असावा तो त्रिशूळ किंवा डमरू असावा. जर आपण खाली पाहिलं तर या ठिकाणी बैल म्हणजे वृषभ दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला गणेश दिसतोय. आणि या ठिकाणी चेहरा पूर्णपणे तोडला गेलेला आहे, फोडलेला आहे. आणि या ठिकाणी ही स्त्रीचा म्हणजेच उमाचा म्हणजे पार्वतीचा चेहरा आणि शरीर तसेच पाय देखील तोडलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ह्या मूर्ती अशाच बाहेर आहेत. या ठिकाणी जर आपण ही मूर्ती पाहिली तर ती कोणत्या देवाची आहे हे लक्षात येत नाहीये, परंतु एक स्त्री आणि एक पुरुष आहे हे मात्र नक्की आहे. त्याच्याच बाजूला दुसरी एक भग्न मूर्ती आहे. ही भग्न मूर्ती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ही मूर्ती बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते आणि ही मूर्ती आहे महिषासूर मर्दिनीची. आपण जर तुळजाभवानी मंदिरातील मूर्ती पाहिली तर ती देखील महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. या ठिकाणी देखील मूर्तीचे बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे, भग्न आहे, तोडलेली आहे. खाली जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हा महिष दिसतोय आणि इथून हा त्रिशूळ मारलेला असतो तो या ठिकाणी आपल्याला दिसत नाही, कारण त्याचे पूर्ण हात हे तुटले गेलेले आहेत. पाहिलं तर हा मंदिराचा कुठला तरी भाग असावा आणि याच्यावर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला विष्णू दिसतोय. विष्णूच्या हातात जे आहेत शंख आहे, पद्म आहे, खाली गदा आहे आणि या बाजूला छोटासा गरुड आहे जो अंजनी हस्तमुद्रेत म्हणजे हात जोडून आहे. त्याच्या बाजूला एक शक्ती देवता आहे, ती कोणती आहे लक्षात येत नाही. आणि अतिशय वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट आहे या ठिकाणी, आपण जर इथं पाहिलं तर हे एक शिवलिंग आहे, ते आता तुटलेलं आहे, भग्न आहे. हे पंचमुखी किंवा चतुर्मुखी म्हणजे चार मुखाचं असावं. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वेगवेगळे या ठिकाणी तीन चेहरे दिसत आहेत. याच्यावरती एक चेहरा असावा, तो भग्न झालेला आहे. आणि याच्या समोरचा जो भाग असतो शिवलिंगाचा, पाणी जाण्यासाठी पन्हाळीवाला, तो या ठिकाणी नष्ट झालेला या ठिकाणी दिसतोय. हे एक अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असणारं शिवलिंग आहे, परंतु या सर्व गोष्टी अगदी बाहेर उघड्यावरती पडलेल्या आहेत. या गोष्टी अशा असू नये, याची काहीतरी व्यवस्था निगा राखली जावी असं या ठिकाणी वाटतंय. आणि हे फक्त शासनाचं काम नाही, ग्रामस्थांचंही काम आहे आणि सामान्य लोकांचं देखील हे काम आहे.
आता आपण जे मंदिर पाहिलं तिथून रस्त्याने जर आपण मंदिराकडे जाताना पाहिलं तर डाव्या हाताला एक मंदिर आहे, समाधी मंदिर, आणि त्याच्यात आतमध्ये पाहिलं तर ही आहे सतीगळ. सतीगळ म्हणजे काय असतं तर एखादी स्त्री सती गेल्यानंतर तिच्या स्मरणार्थ जो दगड उभा केलेला असतो त्याला सतीगळ म्हणतात. आणि ही अत्यंत सुंदर अशी सतीगळ आहे. सतीगळ ओळखण्याचं चिन्ह म्हणजे एक हात वर केलेला फक्त हात असतो, एका बाजूला सूर्य आहे, एका बाजूला चंद्र आहे. आणि या सतीगळीचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यावरती एक लेख म्हणजे लिहिलेलं देखील आहे. मग ते त्या स्त्रीचं नाव आहे की तिच्या पतीचं नाव आहे हे आता समजत नाहीये. आणि तलवार हातात घेऊन अश्वावरती स्वार असा एक योद्धा दिसतोय आणि त्याच्या समोर एक स्त्री बसलेली आहे, म्हणजे ते त्या स्त्रीचं प्रतीक असावं हे असं या ठिकाणी वाटतंय. आपण जर या सतीगळेवरचा वरच्या कोपऱ्यातील जर लेख पाहिला तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की पहिलं श्री हे क्लिअर दिसत आहे आणि शेवटचं म देखील क्लिअर दिसतंय. मधलं जे आहे ते रा आहे की पा आहे की इतर कोणतं अक्षर आहे हे या ठिकाणी स्पष्ट दिसत नाहीये. त्याच्यामुळे या लेखावरती काय नाव लिहिलं गेलंय हे या ठिकाणी आपल्या लक्षात येत नाही. ते सती गेलेल्या स्त्रीचं नाव असावं की तिच्या पतीचं नाव असावं हे यावरून लक्षात येत नाही. पण ही सतीगळ जर पाहिली तर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असलेली सतीगळ आणि फक्त त्या एका सतीगळेसाठी असलेलं पूर्ण मंदिर हे एक अद्वितीय या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आपण जर या ठिकाणी पाहिलं खालचा पूर्ण चौथरा, त्याचे स्तंभ आणि वरचं, तर मधले जी दगड आहे ती दगड आपल्याला थोडी वेगळी वाटतात, म्हणजे ती दगड नंतरच्या काळात बसवलेली असावी असं या ठिकाणी या समाधी मंदिराच्या ठिकाणी दिसतं. सेम याच बाजूला देखील तसंच आहे. मंडळी, आता आपण yamai devi मंदिर व त्या मंदिर परिसरातील वेगवेगळ्या व वास्तू पाहिल्या, वेगवेगळ्या मूर्ती पाहिल्या. यावरून आपल्या एक लक्षात येतं की या ठिकाणी फक्त एक यमाई देवीचं मंदिर नसून या ठिकाणी एक विष्णूचं देखील मोठं मंदिर असावं आणि त्या मंदिरातील इतर मूर्ती तसेच विष्णूची अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती ही देखील आपण या ठिकाणी पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.